आपल्या जीवनामध्ये आपल्याला जे जे पाहिजे असतं ते मिळवण्याचा आपण प्रयत्न करीत असतो. काही वेळा ते मिळतं, काही वेळा ते मिळत नाही, काही वेळा ते कमी प्रमाणात मिळतं. त्यामुळं आपलं समाधान स्थिर राहत नाही. म्हणून चुकीच्या वासना बंद व्हाव्यात. एक, ज्या योग्य वासना आहेत त्या जेवढ्या प्रमाणात पूर्ण व्हायला पाहिजेत तेवढ्या प्रमाणात पूर्ण होण्यासाठी आपल्याकडनं नेमके आणि नेटके प्रयत्न केले जावेत. दोन, आणि या सगळ्याला ज्या पाच गोष्टी सांगितल्या, हेच मिळण्याकरता काय काय लागतं तर गीतेने सांगितलं पाच गोष्टी लागतात. अधिष्ठानं तथा करता करणंच पृथक विध विधम विविधाच पृथक चेष्टा दैवंचैवात्र पंचमम. यातलं जे दैव नावाची गोष्ट आहे ना, दैव म्हणजे देवानी दिलेलं, याच्याकरता देवाचे आशीर्वाद आवश्यक आहेत, देवतांचे आशीर्वाद आवश्यक आहेत. त्याकरता नेमकी उपासना केली जावी की वासना पूर्ण झाल्या, वासना संपल्या की आपलं मूळ स्वरूप प्रगट होतं. जसा पाण्यावरचा कचरा पूर्ण दूर गेला की सूर्याचं चंद्राचं पडलेलं प्रतिबिंब स्वच्छ दिसायला लागतं. वासनापूर्ती कशा करताय? वासनांकरता नाही आहे, त्या दूर गेल्यानंतर आपल्याला आत्मज्ञान होणार आहे, हा त्याचा फल आहे. आपला मुलगा व्यवस्थित शिकतोय, छान चाललंय त्याचं, यानं आपल्याला इथं मेडिटेशन नीट होणार आहे, ही अपेक्षा आहे. वाढवायच्या नाहीत त्या, त्या योग्य तेवढ्याच ठेवायच्या, कमी नको आणि जास्त नको. नाही तर म्हणाले नात मुलगा झालाय पण आता नातू व्हायला पाहिजे. नातू झाला आता, आता नातवाला मुलगा झाला की आमची जबाबदारी संपली म्हणले, त्यात तुमची काय जबाबदारी आहे? म्हणून चुकीच्या वासना येऊच नाहीयेत, योग्य त्या वासना पूर्ण व्हाव्यात याकरता नेमके आणि नेटके प्रयत्न केले जावेत आणि दैव म्हणजे देवतांचे आशीर्वाद आपल्याला असावेत, जेणेकरून आपला प्रपंचही नेटका व्हावा आणि परमार्थही व्यवस्थित व्हावा. यासाठी काय करावं आणि काय करू नको हे सांगणारा ग्रंथ म्हणजे श्रीमद देवी भागवत आहे. Dos and don'ts, its and buts. आपण ज्या संकल्पना घेऊन जगत असतो त्या बरोबरच असतात असं नाहीये, बरोबर असतीलही नसतीलही, पण त्या बरोबर आहेत की नाही समजणार कसं? म्हणून ज्ञानेश्वरी ऐकायची. कारण या लोकांनी लिहून ठेवलेलं आहे ना, ते खूप प्रयोग करून लिहिलेलं आहे.
असं नुसतं वेदव्यासांना वाटलं आणि लिहून काढलं, ट ला ट आणि री ला री, जन म्हणे काव्य करणारी, असं काहीतरी केलेलं नाहीये व्यासाने. ज्ञानोबा म्हणतात म्हणून व्यासोच्छिष्ट जगत्रय, सगळं जग व्यासांचं उष्ट आहे. म्हणजे प्रत्येक विषयात व्यास वेदव्यास बोललेत. म्हणजे तसं मी पण बोललोय प्रत्येक विषयात, कारण कुठल्याही विषयात बोलल्याशिवाय मला गप्पा बसवत नाही. तसं नव्हे ते, ते अथॉरिटी आहे. व्यासो ब्रूते न संशय. म्हणून वेदव्यासांची ही पुराणं संतांनी पण फॉलो केली. तो ज्ञानोबा, तुकोबा, समर्थ, आत्ता आत्ता झालेले संत कुणाला फॉलो करतात? वेदव्यासांचे ग्रंथ फॉलो करतात, वाल्मिकींचे ग्रंथ फॉलो करतात. म्हणून आपण हे ग्रंथ नीट ऐकले पाहिजेत. तो मला सांगायला जमला असं कधीच वाटतं कामा नाही मला, कारण व्यासांना काय म्हणायचं हे फक्त व्यासच सांगू शकतात. मी फक्त असं म्हणू शकतो त्यांना असं म्हणायचं असावं. कळलं का? आणि जास्तीत जास्त त्यांना जे म्हणायचं असावं त्यातपर्यंत मी जर गेलो तर माझंही कल्याण आहे आणि ऐकणाऱ्याचंही कल्याण आहे.